नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सांगतात की पैशाने फक्त गरजा पूर्ण होतात, सुख घेता किंवा दुःख देता येत नाही. पैसा परिस्थिती सुधारू शकतो, मनस्थिती नाही. तुम्ही करत असलेल्या कर्मांकडे कागद नाही, पुस्तक नाही, तरी पूर्ण आयुष्याचा हिशोब आहे. स्वामी महाराज सांगतात की जे लोक तुम्हाला दुःख देतात त्यांच्याकडे अशा काही सुखाची कमतरता असते की जी तुमच्याकडे भरभरून असते. सुखी समाधानी मनुष्य कुणालाही दुःख देत नाही. स्वामी सांगतात, मनातल्या विचारांचा पसारा ज्याला आवरता येतो त्याला आयुष्याच्या कुठल्याही क्षणी त्याच्या मनाला सावरता येते. मनस्थितीसाठी चांगले विचार आणि चांगल्या विचारांसाठी सुंदर संस्कार लागतात. स्वामी महाराज सांगतात की खरं वागणं, विचारांची परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं लक्षण असतं. ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसायचं असतं. वाईट असलं तरी स्पष्ट मत मांडायचं असतं. स्वामी महाराज सांगतात की जीवनात प्रत्येक वेळेस तुम्हाला लोकांची साथ मिळेलच असे नाही. कधी कधी एकटे पण लढावे लागते, पण असे लढा की साथ न देणारे पण तुम्हाला हात जोडून प्रणाम करतील. दिसायला सुंदर व भारदस्त असणं हे आपल्या हातात नसतं, तर विचारांनी भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.